नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्र स्टेट कोटा MBBS BDSच्या पहिल्या राऊंडची सिलेक्शन लिस्ट आलेली आहे. विद्यार्थी जॉईनिंगच्या प्रोसेसमध्ये आहेत. याच दरम्यान CET सेलनी एक अतिशय महत्त्वाची नोटीस प्रकाशित केलेली आहे, जी विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी अतिशय महत्त्वाची आहे. CET सेलनी एक हेल्पलाईन नंबर त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे. विद्यार्थ्यांना कॉलेज त्या ठिकाणी जॉईनिंग करत असताना कुठल्याही प्रकारची अडवणूक करत असेल किंवा अतिरिक्त शुल्काची मागणी करत असेल तर विद्यार्थी CET सेलकडे कंप्लेंट करू शकतात. त्या संदर्भातली नोटीस आहे. नंबर कोणता आहे, कंप्लेंट कशा प्रकारे करायची आहे, याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. <clears throat> विद्यार्थी कॉलेजला जेव्हा जॉईनिंगला जातो, होल्ड करण्यासाठी असेल किंवा फायनल ॲडमिशन करण्यासाठी असो, विद्यार्थ्याच्या डॉक्युमेंटसोबतच शासनाचे काही महत्त्वपूर्ण GR सुद्धा आपल्या फाईलला असणं गरजेचं आहे, जेणेकरून ॲडमिशन घेत असताना कॉलेजकडून एखाद्या प्रकारची अडवणूक होत असेल तर कॉलेजला आपल्याला तो GR दाखवता आलेला पाहिजे. अशाच प्रकारचे महत्त्वाचे शासन निर्णय जे आहेत ते आम्ही आपल्या ॲप्लिकेशनमध्ये विद्यार्थ्यांना अवेलेबल करून दिलेले आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक आहे. जर ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देण्यात आलेली आहे. पेड बुकलेट किंवा फ्री बुकलेट या सेक्शनमध्ये तुम्हाला शासन निर्णय हा फोल्डर दिसेल. त्याच्यामध्ये ॲडमिशनसाठी महत्त्वाचे जे जे शासन निर्णय आहेत, GR आहेत, ते सगळे GR या ठिकाणी ठेवलेले आहेत. एकाच ठिकाणी विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मिळणार आहेत. त्याचबरोबर ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये ज्या विद्यार्थ्यांना आमच्याकडे Online Paid Counselling join करायचं असेल तर पेड काउन्सिलिंग हा सुद्धा टॅब दिलेला आहे. त्या टॅबवर क्लिक करून पेड काउन्सिलिंग संदर्भात अधिक माहिती घेऊन त्या ठिकाणी जॉईन करू शकतात. महत्त्वाच्या विषयाकडे येऊयात. CET सेलनी ही नोटीस काढलेली आहे. पहिल्यांदा CET sale यावर्षी व्यवस्थित काळजी घेताना त्या ठिकाणी पाहायला मिळतं. अशा नोटीस CET sale दुसऱ्या किंवा तिसऱ्या राऊंडला काढत असतं, परंतु यावर्षी ॲडमिशन प्रक्रियेच्या अगोदरच CET सेलने शिक्षण शुल्क समितीच्या ज्या काही नोटीस असतील, कॉलेजच्या फीस संदर्भात ज्या काही नोटिसेस असतील, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना कॉलेजला ॲडमिशन घेताना येणाऱ्या अडचणी संदर्भातल्या काही महत्त्वाच्या नोटीस असतील, अगदी पहिल्या राऊंडपासून विद्यार्थ्यांना द्यायला त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. एखादा विद्यार्थी कॉलेजला ॲडमिशन घ्यायला जातो आहे, कॉलेजशी त्याचं संभाषण झाल्यानंतर कॉलेजकडून जर अतिरिक्त शुल्काची मागणी होत असेल तर विद्यार्थी CET सेलला कंप्लेंट करू शकतो. त्याचबरोबर शासन निर्णयाच्या विरुद्ध जाऊन एखादी ॲक्टिव्हिटी कॉलेज करत असेल तर त्याही ठिकाणी विद्यार्थी कंप्लेंट करू शकतो. त्यासाठी CET सेलनी हेल्पलाईन नंबर जाहीर केलेला आहे. परिपत्रक आहे 14/8/2025चं. या ठिकाणी लिहिलेलं आहे, व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी अतिरिक्त शुल्कासंबंधी तक्रार नोंदवण्याबाबत. व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये हेल्थ सायन्स कोर्सेस पण येतात, म्हणजेच मेडिकल कोर्सेस पण येतात. संदर्भ त्यांनी दिलेला आहे उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा. तरी ही नोटीस जी आहे ती मेडिकल ॲडमिशन घेणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा त्या ठिकाणी लागू पडते, कारण वर लिहिलं आहे व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी, म्हणजेच व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी म्हणजेच MBBS BDS सुद्धा याच्यामध्ये समावेश होतो.
व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी एखादी संस्था, महाविद्यालय शासनाच्या योजनेच्या लाभासाठी पात्र असलेल्या विद्यार्थ्यांकडून अतिरिक्त शुल्काची मागणी करत असल्यास अशा प्रकरणात संबंधित विद्यार्थ्यांनी तक्रार नोंदवण्यासाठी राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाच्या म्हणजे CET सेलच्या खालील नमूद तपशिलावर संपर्क करावा. आणि कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे 7700919894. कॉन्टॅक्ट नंबर आहे 77, लिहून घ्या वाटल्यास, 00919894 या नंबरवर विद्यार्थी कॉन्टॅक्ट करू शकतात. ॲडमिशनला काही अडचण आली तर या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कॉन्टॅक्ट कधी करायचा आहे? वेळ सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत, कार्यालयीन वेळेत, सुट्टीचे दिवस वगळून, असं त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. याचबरोबर ऑनलाईन पद्धतीने सुद्धा तुम्ही तुमची तक्रार त्या ठिकाणी टाकू शकता, तिकीट जनरेट करू शकता. आपलं प्रोफाईल लॉग इन करून, ID password टाकून लॉग इन केल्यानंतर ओपन न्यू तिकीट याच्यावर क्लिक करा. त्याच्यानंतर सिलेक्ट कॅटेगरीमध्ये कॅप सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस असं सिलेक्ट करायला सांगितलं आहे. नंतर संबंधित अभ्यासक्रम निवडा, म्हणजेच तुमचं MBBS असेल किंवा BDSला नंबर लागला असेल, संबंधित अभ्यासक्रम तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. क्वेरी टाईपमध्ये कॅप इन्क्वायरी हा पर्याय निवडा. क्वेरी सब कॅटेगरीमध्ये कॉलेज फी कंप्लेंट हा पर्याय निवडा. डिटेल्स ऑफ क्वेरी म्हणजे तुमची काय तक्रार आहे त्या ठिकाणी पूर्ण ते व्यवस्थित लिहायची आहे. आणि शेवटी क्रिएट तिकीट, तिकीटवर तुम्ही क्रिएट करू शकता. विद्यार्थ्यांनी वरील दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधून किंवा दिलेल्या तिकीट लिंकवर ऑनलाईन तक्रार नोंदवून संबंधित पुरावे, काही पुरावे असतील, पावत्या, नोटिसा, पत्रव्यवहार इत्यादी सादर करावे, जेणेकरून आवश्यक ती कारवाई करण्यात येईल. टीप: तक्रार करत असताना आपले नाव, महाविद्यालयाचे नाव, अभ्यासक्रमाचे नाव तसेच शुल्कासंबंधी तपशील स्पष्ट नमूद करावेत, असं विद्यार्थ्यांना सांगितलेलं आहे. हे एक चांगली स्टेप आहे CET sale मार्फत. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना बऱ्याचशा कॉलेजकडून वेगवेगळ्या फीस संदर्भात अडवणूक करू शकतात. त्यामुळं CET सेलनी हे हेल्पलाईन पोर्टल चालू केलं. ही एक चांगली स्टेप यावर्षीपासून CET सेलनी घेतलेली आहे. हा नंबर तुमच्याकडे नोट करून ठेवा किंवा ही जी काही नोटीस आहे, ही नोटीससुद्धा ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये दिलेली आहे. या नोटीसची प्रिंटसुद्धा आपल्या फाईलला त्या ठिकाणी लावून ठेवा. या व्यतिरिक्त आणखी काही महत्त्वाचे शासन निर्णय आहेत जे आपण आपल्या ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये विद्यार्थ्यांना बुकलेट या सेक्शनमध्ये शासन निर्णय अशा प्रकारचा एक टॅब बनवलेला आहे. ॲडमिशनसाठी जे जे महत्त्वाचे शासन निर्णय आहेत, ज्या ज्या शासनाच्या महत्त्वाच्या नोटीस आहेत, जे जे परिपत्रक आहेत, ते सगळे याच्यामध्ये दिलेले आहेत. या ठिकाणाहून डाउनलोड करून तुम्ही तुमच्या फाईलला लावून ठेवू शकता. तर CET सेलचं MBBS BDSच्या ॲडमिशनच्या अगोदर ही घेतलेली स्टेप व्यवस्थित आणि विद्यार्थ्यांच्या हितासाठी त्यांनी घेतलेली आहे. ही सगळ्या प्रकारच्या नोटीस CET sale यावर्षी पहिल्या राऊंडपासून देते. ही एक आनंदाची बाब आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन, ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं नाही त्यांना येणाऱ्या राऊंडमध्ये ज्या पार्टिसिपेट करणार आहेत अशाही विद्यार्थ्यांना पुढील राऊंडसाठी शुभेच्छा देऊन आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.